मकर संक्रांतीच्या एक दिवस अगोदर भोगी असते आणि ह्या भोगीच्या दिवशी भोगीची भाजी म्हणजेच मिक्स भाजी आणि तीळ लावलेली बाजरीची भाकरी बनवतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे दोन्ही पण दाखवणार आहे. तर चला बघूया आपण कशी बनवतात ती. नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये भोगीची भाजी आणि तीळ लावलेली बाजरीची भाकरी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर त्यासाठी सर्व साहित्य काढून ठेवलेलं आहे.
हां, भोगीच्या भाजीसाठी बोंबले घेवड्याच्या शेंगा, गाजर, चणे आणि हे फोडणीसाठी टोमॅटो आणि लसूण, शेंगदाणे, तीळ आणि वांगी आहे ना कापून पाण्यात ठेवल्यात, नाही तर काळे पडतात म्हणून.
आता ही सर्व भाजी कट करून घेतलेली आहे. आमच्याकडे भोगीची भाजी बनवताना एवढी सर्व भाजी घेतात. तर आता आपण ही भाजी कशी बनवायची ती बघूया.
पहिले तेल टाकायचं. मग आता मी तेलामध्ये लसूण टाकणार आहे. लसूण टाकल्यावर चांगलं तडतडून द्यायचा लसूण.
तेलामध्ये सर्व भाज्या एकत्र टाकायच्या आहेत, फक्त टोमॅटो टाकायचा नाही आहेत. आणि भाज्या टाकल्यानंतर त्याच्याबरोबर शेंगदाणे आणि तीळसुद्धा टाकायचे आहेत आणि व्यवस्थित हलवायचे आहेत.
हां,
आता यामध्ये टोमॅटो टाकायचे आहे.
आता हे चांगलं परतून घ्यायचं. टोमॅटो तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा तुम्ही टाकू शकता, नाही टाकला तरी चालेल, आम्हाला आवडतं म्हणून आम्ही टाकला टोमॅटो. आमचा हा घरचा मसाला टाकते मी. थोडंसं धना पावडर टाकते. हे आता आपल्याला परतून घ्यायचं चांगलं. हे चांगलं परतून घ्यायचं, जास्त बी नाही परतायचं, मसाला जळेल तुमचा, कारण की याच्यात पाणी वगैरे काही नाही राहिले आता. हे बघा सुक्कं झालंय, चांगलं परतलं गेलंय. आता मी याच्यात पाणी ओतणार. भाजी चांगली परतून झाली आहे. आता मी याच्यामध्ये पाणी टाकते. आता मी याच्यावर झाकण ठेवते. मी पाणी एकच ग्लास टाकलंय. हे जास्त सुकी भाजी नाही बनवायची आणि जास्त पातळ पण नाही बनवायची, अशी लथपथीत बनवायची भाकरी बरोबर खाण्यासाठी. भाजीसोबत बाजरीची तीळ लावलेली भाकरीसुद्धा खाल्ली जाते, ती पण मी तुम्हाला दाखवणार आहे.
तर आता आमची भाजी शिजते. आता मम्मी इथे तीळ लावलेली बाजरीची भाकरी दाखवते कशी बनवतात ती. तर आता आपण ती बनवायला घेऊया. पहिली भाकरी व्यवस्थित थापून घ्यायची आहे.
हे घे तीळ लावून घेते आता भाकरीला. असे तीळ लावायचे, थापायचे असे. तुम्हाला दोन्ही बाजून लावायचे तर दोन्ही बाजून लावा, एका बाजून लावायचे तर एका बाजून लावा.
तिळाची साईज जी असते ती खाली टाकायची आणि आता वरतून व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं आहे.
वरतून पण तीळ लावून घ्यायचे, तुम्हाला पाहिजे तर दोन्ही बाजून लावले तर छान लागते खायला भाकरी. दोन्ही बाजूने लावू शकता तीळ. आता मी बघा दोन्ही बाजून लावते. पाणी लावले का नंतर लावायचे तीळ, टाकायचे असे तीळ. हे बघा असे थोडे दाबायचे, खाल्ली तर चवदार लागते. आमच्या इकडे स्पेशल तीळ लावून भाकरी आणि भोगीची भाजी स्पेशल असते. तीळ
संक्रांतीच्या एक दिवस अगोदर भोगी असते आणि भोगीच्या दिवशी ना मिक्स भाजी आणि अशी तिळाची भाकरी बनवली जाते. तर बघा मस्त अशी भाकरी बनवलेली आहे, दोन्ही साईडला तीळ लावले आणि आता ही आपली भाकरी तयार झालेली आहे.
ही बघा अशी भाकरी बघा, दोन्ही बाजूने तीळ लावले. इतर वेळेला भाजी बनवली ना तर छान नाही लागत तिची चव. आज भोगीच्या दिवशी भाजी बनवली आणि तिची चव छान लागते. ही बघा माझी भाजी शिजली आहे चांगली. हे बघा आता याच्यात थोडं आपण शेंगदाण्याचा कूट टाकू, म्हणजे भाजी अशी लपथपीत होईल. वाटण टाकलं नाहीये याच्यामध्ये, शेंगदाण्याचा कूटच टाकतात भोगीच्या भाजीमध्ये. आमच्याकडे अशी भाजी बनवतात भोगीची. आता मी मीठ टाकते भाजीमध्ये. हे बघा.
भाजी व्यवस्थित शिजवून घेतली आणि त्याच्यानंतर कूट टाकलेलं आहे आणि आता बघा ही भाजी तयार झालेली आहे. तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीबरोबर ही अशा प्रकारची भाजी खातात. तर तुम्ही भोगीच्या भाजीमध्ये अजून काय काय टाकतात हे पण मला कमेंट बॉक्समध्ये टाका. मी तर तुम्हाला दाखवलं की आम्ही काय काय टाकतो ते, कारण बरेच जण वाटाणा वगैरे हे सगळं टाकतात. तर आम्ही हे एवढ्या सर्व भाज्या मिळून ही भोगीची भाजी बनवतो आणि तीळ लावलेली बाजरीची भाकरी. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भोगीची भाजी आणि तीळ लावलेली बाजरीची भाकरी कशी बनवायची ते दाखवलेली आहे. आणि आता इथे मम्मी ताट बनवते आणि भूक पण खूप लागलेली आहे. मस्त भाजी बनवली आणि तीळ लावलेली बाजरीची भाकरी बघा, आणि तीळ पण किती मस्त दिसत आहेत बघा, एकदम उठून दिसत आहेत. तर तुम्ही दोन्ही साईडला पण तीळ लावू शकता किंवा मग एका साईडला पण तीळ लावू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही भोगीच्या दिवशी भोगीची भाजी आणि तीळ लावलेली बाजरीची भाकरी बनवा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.